हे दृश्य आपण पाहतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा निघाला आहे रेशीमबागकडे. विमानतळावर नियोजित वेळेप्रमाणे त्यांचं आगमन झालं आहे. त्यानंतर आता रेशीमबागकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी रवाना होत आहेत. गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या उधळून त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करण्यात आलं आहे. तब्बल 15,000 कार्यकर्ते स्वागतासाठी सज्ज आहेत. भाजप पदाधिकाऱ्यांकडून नरेंद्र मोदी यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. उपराजधानी नागपूर शहरातील तब्बल 47 चौकामध्ये या ठिकाणी स्वागताची तयारी करण्यात आली आहे. ठिकठिकाणी दुभाजकावरती भव्य दिव्य असे बॅनर्स लावण्यात आले आहेत, त्यावरती मजकूर सुद्धा लिहिण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नागपूर दौऱ्याची प्रत्येक अपडेट आपण घेतोय. गुढीपाडव्यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा सुरू आहे. भाजप पदाधिकाऱ्यांकडून नरेंद्र मोदी यांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. आज एकाच व्यासपीठावरती सरसंघचालक मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाहायला मिळणार आहेत. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले. जितेंद्र, आपण गाड्यांचा ताफा पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी विमानतळावरून रवाना झालेत, रेशीमबागकडे जात आहेत. मात्र रेशीमबागपर्यंत जाण्यासाठी किती वेळ लागणार आणि या पुढचा नियोजित दौरा कसा असणार आहे? काही तांत्रिक अडचणीमुळे जितेंद्रशी आपला संपर्क होत नाही. मात्र हे दृश्य आपण पाहतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा नागपूर दौरा आहे. त्या ठिकाणी रेशीमबागकडे ते रवाना झालेत. 15,000 कार्यकर्त्यांची स्वागतासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूरमध्ये दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणी आज दीक्षाभूमीवरती सुद्धा ते जाणार आहेत. हे दृश्य आपण पाहतोय, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. तब्बल 15,000 कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत. नागपूरमध्ये 5,000 पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सुद्धा त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
भारत देश महाराष्ट्र
पूरा भारत देश मनाता है ना.
नहीं नहीं,
आज मोदी जी नागपुर में आ चुके हैं. इसके उस उपलक्ष्य में भारतीय जनता पार्टी के पूरे कार्यकर्ता जोश और होश के साथ में इस चौक के अंदर में हम जमा हो चुके हैं. उत्तर नागपुर की ओर से हमें ये चौक दिया गया था. और जो मोदी जी है, मोदी जी का जो कार्यकाल चालू है अभी, वो कार्यकाल में भारत देश के सभी लोग खुश हैं. इस उपलक्ष्य में पहला जो दिन है महाराष्ट्र का नए साल का, नए साल के दिन नागपुर प्रधानमंत्री है, मैं उनको बहुत बहुत शुभकामना देता हूँ.
सर, क्या कहेंगे, प्रधानमंत्री जी आज आपके बीच आए हैं, क्या बोलेंगे?
पहले तो मैं सबके पहले नव वर्ष की शुभकामनाएं देना चाहता हूँ. मोदी जी जो आज आए हैं, अपने संघ परिवार के इसमें आए हुए हैं. और उसके बाद आज हमारा दिन ऐसा है, गुड़ी पाड़वा का दिन है, संघ केशव बलिराम पंत हेडगेवार का जन्मदिन है. उसके उपलक्ष्य में मैं सभी मीडिया भाई और सभी कार्यकर्ता को शुभकामना देता हूँ.
इधर इधर ले लो, इधर लो जी.
प्रधानमंत्री मोदी आए, आप जोर जोर से नारे लगा रहे थे.
जी, मोदी जी आज हमारे बीच में एक स्वयंसेवक के रूप में आए हैं और आज वो संघ के कार्यक्रम में अपने गुरुजी के जन्मदिन पे उनको नमन करने आए हैं, हम लोगों का हौसला अफजाई करने आए हैं और यहीं से बाबा साहब के यहाँ जाने वाले हैं. तो आज वो बता दे रहे हैं कि सर्वधर्म समभाव है, हम हिंदू सनातनी है, नहीं करते तनातनी है. वंदे मातरम, भारत माता की जय.
कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा आल्यात. भाजप पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्साह सध्या पाहायला मिळतोय, उपस्थित आहेत. उत्साहाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत केलं जाणार आहे. रेशीमबागकडे आता नरेंद्र मोदी हे रवाना झालेले आहेत. नागपूरमधली ही दृश्य आपण पाहतोय. गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या सुद्धा उधळण्यात आल्या आहेत. पंतप्रधान मोदी हे संघ मुख्यालयात पोहोचल्याची माहिती मिळते. गुढीपाडव्यानिमित्त पंतप्रधान मोदी आज नागपूर दौऱ्यावरती आहेत. त्या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय. नागपुरातील दीक्षाभूमीला सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भेट देणार आहेत. भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून नरेंद्र मोदी यांच्या स्वागताची तयारी करण्यात आली. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आजच्या उपराजधानी नागपूरच्या दौऱ्याचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे ते आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. सकाळी 8:40 नागपूर विमानतळावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालेलं आहे. विमानतळावरून रेशीमबाग येथे त्यांचं आगमन होणार आहे. रेशीमबागमध्ये डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांना आदरांजली वाहिली जाणार आहे. रेशीमबाग येथून दीक्षाभूमीवर ते पोहोचणार आहेत. दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मोदी अभिवादन करणार आहेत. दीक्षाभूमीवरून हिंगणा मार्गावर माधव नेत्रालयाच्या कार्यक्रमाला ते उपस्थित असणार आहेत. ज्या ठिकाणी सरसंघचालक मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकाच व्यासपीठावर असणार आहेत. माधव नेत्रालयाचा सोहळा आटोपून नागपूर विमानतळावर ते पुन्हा येणार आहेत. विमानतळावरून अमरावती महामार्गावरील बाजारगावकडे जाणार आहेत. सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीला ते भेट देणार आहेत. दुपारी 1:30च्या सुमारास नागपूर विमानतळावरून प्रयाण केलं जाणार. पुन्हा एकदा मी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडेकडे जाणार आहे. जितेंद्र, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रेशीमबागमध्ये पोहोचल्याचं कळतंय, काय ताजे अपडेट्स आहेत?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं थोड्या वेळापूर्वी नागपूर विमानतळावर आगमन झालं. तिथे त्यांचं स्वागत करण्यात आलं. जो शासकीय प्रोटोकॉल असतो त्यानुसार राज्यपाल, मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर तिथे काही निवडक भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते, ज्यामध्ये शहराध्यक्षांचा देखील समावेश होता. तेथून तो जो नरेंद्र मोदी यांचा ताफा आहे तो थेट रेशीमबाग येथील डॉक्टर हेडगेवार स्मृती मंदिर परिसरामध्ये पोहोचलेला आहे. स्मृती मंदिर परिसरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालेलं आहे आणि परंपरेप्रमाणे किंवा येथील स्मृती मंदिराची जी परंपरा आहे त्यानुसार सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातर्फे डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीवर पुष्प अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. आणि त्यानंतर जो आहे तिथे दत्तोपंत ठेंगडी सभागृह आहे, छोटेखानी सभागृह आहे, तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्वयंसेवक, निवडक स्वयंसेवक एक 25 ते 30 स्वयंसेवकांचा ज्यामध्ये समावेश आहे, त्यांच्या एक वार्तालाप होणार आहे, परिचय होणार आहे. तिथे पंतप्रधानांचं स्वागत करण्यात येणार आहे आणि त्यानंतर इथून जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दीक्षाभूमीसाठी रवाना होणार आहेत. यावेळेस खास गोष्ट अशी म्हणावी लागेल की पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये जेव्हा इथे स्वागत करण्यात येते तेव्हा त्यांना रिसीव्ह करण्यासाठी जे आहे ते संघाचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांच्यातर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत हे देखील इथे उपस्थित आहेत. आपण पाहिलेलं आहे की संघाची जी भूमिका आहे ती भूमिका जी आहे ते संघ परिवारातीलच भाजप हा पक्ष म्हणून निर्माण, राजकीय पक्ष म्हणून निर्माण झालेला आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एक स्वतः स्वयंसेवक आहेत, ते बालपणापासून स्वयंसेवक आहेत, त्यांनी संघाच्या विविध जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. स्वयंसेवक असतानाच त्यांनी प्रचारक म्हणून देखील जबाबदारी पार पाडलेली आहे. संघाचे पूर्ण वेळ प्रचारक म्हणून त्यांनी संघाचं काम केलेलं आहे. ते भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीसपदीपर्यंत गेलेले होते, त्यानंतर मुख्यमंत्री आणि आता पंतप्रधान झालेले आहेत. त्यामुळे संघाचा एक स्वयंसेवक पंतप्रधान पदावर पोहोचलेला एक स्वयंसेवक आज नागपुरातील रेशीमबाग येथील आद्य सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक डॉक्टर गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतीत अभिवादन करण्यासाठी येथे पोहोचलेला आहे. त्याचबरोबर संघाचे दोन स्वयंसेवक म्हणजे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत असतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकाच मंचावर आज दिसणार आहेत. त्याचबरोबर ते एकाच ठिकाणी देखील उपस्थित आहेत. आपण गेल्या वर्षी पाहिलेलं आहे 2024 मध्ये रामलला प्राणप्रतिष्ठेच्या वेळी सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि पंतप्रधान हे एकाच ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर आजचा हा या वर्षीचा पहिला प्रसंग आहे ज्यानंतर की सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन्हीही संघाच्या मुशीतून वाढलेले स्वयंसेवक आहेत. एक सरसंघचालक या पदापर्यंत पोहोचलेले आहेत तर दुसरे पंतप्रधान पदावर आज तिसऱ्यांदा विराजमान झालेले आहेत आणि त्यानंतर आज जे आहेत ते रेशीम बागेमध्ये ते उपस्थित झालेले आहेत. आणि आद्य सरसंघचालक म्हणजे डॉक्टर हेडगेवार यांनी ज्यांनी संघाची स्थापना केलेली होती त्यांची समाधी इथे आहे. डॉक्टर हेडगेवार यांचं 1940 मध्ये निधन झालेलं होतं आणि त्यानंतर संघाच्या रेशीमबागेतील या परिसरामध्ये त्यांची समाधी बांधण्यात आलेली होती. त्याचबरोबर द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी माधव सदाशिव गोळवलकर यांचं देखील निधन झालेलं होतं आणि त्यांची देखील समाधी इथे बांधण्यात आलेली आहे. या दोघांच्याही संघाच्या जे आद्य सरसंघचालक आणि द्वितीय सरसंघचालक यांच्या समाधीवर आदरांजली वाहण्यासाठी आज पंतप्रधान इथे आलेले आहेत. आजचा दिवस आहे गुढीपाडव्याचा आहे, नववर्षाचा आहे आणि या प्रतिपदेचा, चैत्रशुद्ध प्रतिपदेचा संघामध्ये एक महत्वाचं असं वेगळं स्थान आहे, कारण याच वर्षीपासून जे आहे ते आजच्या दिवसापासून संघामध्ये नवीन वर्षाची सुरुवात करण्यात येते आणि त्यांचं जे कॅलेंडर होतं ते आजच्या या हिंदू नववर्षानुसार कॅलेंडर तयार करण्यात येतं. आणि आजच्या या दिवशी सरसंघचालक आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्यांदा इथे पोहोचलेले आहेत. आतापर्यंत ते अनेकदा इथे येऊन गेलेले आहेत, मात्र त्यावेळी ते पंतप्रधानपदी नव्हते. पंतप्रधानपदी असताना नरेंद्र मोदी हे आज पहिल्यांदा इथे आलेले आहेत. यापूर्वी अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान पदावर असताना ऑगस्ट 2000 मध्ये ते इथे आलेले होते. त्यांच्यासोबत त्यावेळी तेव्हाचे उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी हे देखील उपस्थित होते आणि काही केंद्रीय मंत्री होते. आजचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान इथे पोहोचलेले आहेत. त्यांनी आता इथे सरसंघचालक यांच्यासोबत जे आहे गोळवलकर गुरुजी आणि हेडगेवार यांना यांच्या समाधीवर पुष्प अर्पण करून त्यांना आदरांजली वाहिलेली आहे. त्याचबरोबर संघाचे जे केंद्रीय नेते आहेत, ज्यामध्ये अरुण कुमार आहेत, सुनील देशपांडे आहेत, राहुल तेलंग आहेत, हे देखील उपस्थित आहेत. आणि यांच्यासोबतच आता इथे एक 15 मिनिटाचा कार्यक्रम नियोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर इथून चर्चा करून जे आहे ते पंतप्रधान थेट दीक्षाभूमीसाठी रवाना होणार आहेत. करण,
नक्कीच जितेंद्र, यानंतर थेट ते दीक्षाभूमीसाठी रवाना होणार आहेत. एका कार्यक्रमात सरसंघचालक मोहन भागवत आणि नरेंद्र मोदी हे एकाच व्यासपीठावर पाहायला मिळणार आहेत. जितेंद्र, खरं तर मागच्या काही दिवसातल्या उपराजधानी नागपूरमधल्या जर का घडामोडीवरती नजर टाकली तर हिंसाचाराची घटना ताजीच आहे आणि त्या संदर्भात खरं तर त्या भागातून सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गाड्यांचा ताफा जाणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली होती, मात्र नेमका पोलिसांचा कशा प्रकारचा बंदोबस्त त्या ठिकाणी पाहायला मिळतोय, कारण कार्यकर्त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे.
नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच नागपुरात पोहोचलेले आहेत. त्यापूर्वी ते लोकसभा निवडणुकीच्या आणि विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आलेले होते. मात्र त्यानंतर आज पोहोचत असल्याने आज कार्यकर्त्यांमध्ये जो आहे तो मोठा उत्साह आहे. आज गुढीपाडव्याचा दिवस आहे आणि असं असलं तरीही जे भाजपचे कार्यकर्ते असतील ते मोठ्या प्रमाणात पंतप्रधानांच्या स्वागतासाठी रस्त्या रस्त्यावर थांबून आहे. सुरुवातीला जो आहे तो 47 शहरातील 47 विविध चौकांमध्ये पंतप्रधान यांचं स्वागत करण्याचं ठरवण्यात आलेलं होतं. मात्र सुरक्षा एजन्सींनी जे दिशानिर्देश दिले त्यानंतर ही संख्या कमी करण्यात आली आणि जवळपास 22 चौकांमध्ये जे संपूर्ण मार्गावरून पंतप्रधान जाणार आहेत त्या मार्गावरील 22 चौकांमध्ये पंतप्रधानांचं विविध ठिकाणी स्वागत करण्यात येणार आहे किंवा त्यांना त्यांचं अभिवादन करण्यात येणार आहे. आणि यासाठी जे आहे ते मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते जे आहेत ते सकाळपासूनच विविध ठिकाणी एकत्र गोळा झाले आहेत. नागपूर शहराचा विचार केला तर नागपूर शहरामध्ये आज पूर्णपणे ज्या मार्गावरून पंतप्रधान जाणार आहेत त्या मार्गावर संपूर्णपणे मोदींच्या स्वागताचे जे मोठमोठे होर्डिंग्स आहेत, बॅनर्स आहेत, झेंडे आहेत, पताका आहेत, फलक आहेत, ते अशा मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येऊन राहिलेले आहेत. त्याबरोबरच एक महत्वाचा फलक जो दिसून येतोय तो एक है तो सेफ आहे. हा जो निवडणुकीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी घोषणा दिली होती त्याच घोषणेचा पुनरुच्चार इथे करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. एक है तो सेफ आहे अशा आशयाचे जे होर्डिंग आहेत ते मोठ्या प्रमाणात या संपूर्ण परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत. आणि आपण गेल्या आठवड्यात म्हणजे जवळपास आता 17 मार्चलाच नागपुरामध्ये दंगल घडलेली होती आणि त्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त जी सुरक्षा आहे किंवा अतिरिक्त जी सुरक्षा व्यवस्था आहे ती पुरवण्यात आलेली आहे. SRPF चे असतील, CRPF चे जवान असतील, त्याचबरोबर होमगार्ड असतील किंवा नागपूर पोलिसांचं स्थानिक पथक आहे आणि इतर आजूबाजूच्या नजीकच्या जिल्ह्यातूनही स्थानिक पोलिसांचं, महाराष्ट्र पोलिसांचं पथक सुरक्षा व्यवस्थेसाठी बोलावण्यात आलेलं आहे. आणि हा जो संपूर्ण आजचा परिसर आहे, ज्या परिसरामध्ये कार्यक्रम नियोजित करण्यात आले तो पूर्णपणे ड्रोन च्या म्हणजे ड्रोन उडवण्याची परवानगी आज देण्यात आलेली नाहीये. त्याचबरोबर 300 CCTV, Nagpur शहरात अनेक CCTV खराब होते त्या आणि त्यामुळे जे पंतप्रधानांचा जो दौरा आहे किंवा जो मार्ग आहे त्या मार्गावरून जाणारे संपूर्ण 300 CCTV जे आहेत ते महापालिकेने पुन्हा दुरुस्त केलेले आहेत. ते काही ठिकाणी खराब झालेले होते किंवा काही कन्स्ट्रक्शनचे बांधकाम सुरू होतं त्याच्यामुळे अनेक CCTV बंद पडलेले होते, मात्र ते पुन्हा जिवंत करण्यात आलेले आहेत, त्यांना पुन्हा व्यवस्थित करण्यात आलेलं आहे. तर एकूणच सुरक्षा व्यवस्था जी आहे ती केंद्रीय सुरक्षा यंत्रणा असेल किंवा स्थानिक सुरक्षा यंत्रणा असेल, त्या संपूर्ण सुरक्षा यंत्रणेच्या या घेऱ्यामध्ये पंतप्रधानांचा आजचा दौरा हा.
नक्कीच जितेंद्र, या दौऱ्यासंदर्भात वेळोवेळी तुझ्याकडून ताजे अपडेट घेत राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद.